धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमची पावले वळलेली आहेत पुण्याच्या जवळच असलेल्या तुळापूर येथील शंभू महाराजांच्या समाधीस्थळाकडे. तर चला आज घेऊया समाधीस्थळाचं दर्शन. धर्मासाठी प्राणांची आहुती देणारा राजा, स्वाभिमान आणि शौर्य यांचं मूर्तिमंत आदर्श, शिवरायांच्या स्वराज्याचा अभिमान असलेला सिंह, धर्मवीर श्री संभाजी महाराज. वयाच्या 14व्या वर्षी महापंडितांचा किताब मिळविणारा योद्धा, तसंच मुघलांच्या अत्याचारांना आव्हान देणारा क्रांतिकारक आणि हिंदवी स्वराज्यासाठी आपला जीवन अर्पण करणारा हा एक अद्वितीय राजा. तर चला जाणून घेऊया धर्मवीर संभाजी महाराजांच्या या पराक्रमी जीवनाबद्दल. संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर ह्या किल्ल्यावर झाला. लहानपणापासूनच संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांसोबत अनेक लढायांमध्ये किंवा अनेक तहांमध्ये किंवा अनेक सुटकांमध्ये देखील समाविष्ट होते. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना स्वराज्याचं बाळकडू हे शिवाजी महाराजांकडनं भेटलेलं होतं. संभाजी महाराजांना मराठी, पोर्तुगीज, संस्कृत, फारसी अशा अनेक भाषांचे ज्ञान होते. तसंच त्यांनी संस्कृतमध्ये बुधभूषण हे महाकाव्य देखील लिहिलं होतं. 1681मध्ये संभाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि ते छत्रपती झाले आणि जवळपास 27 वर्ष परकीय आक्रमणांना त्यांनी स्वराज्यापासून रोखून धरले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना फितुरीच्या खोट्या आरोपावर पकडले. त्यांना इस्लाम स्वीकारण्याचा आग्रह केला, पण संभाजी महाराजांनी धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. 11 मार्च 1681 रोजी त्यांनी क्रूर मुघल साम्राज्याचा सामना करत शौर्यपणे मृत्यू स्वीकारला. आणि आज आपण ह्याच ठिकाणी आलेलो आहोत जिथे संभाजी महाराजांची समाधी आहे आणि आपण नमन करत आहोत अशा महापराक्रमी धर्मवीर संभाजी महाराजांना.
धर्मवीर संभाजी महाराज शौर्यांचा नारा, स्वाभिमान आणि पराक्रम हिंदवीचा तारा. शिवरायांचे तेजस्वी पुत्र, प्रखर विद्वान, स्वराज्यासाठी केले जीवनाचे बलिदान.
संभाजी महाराज, तुमचे जीवन एक प्रेरणा, शौर्य, त्याग आणि स्वाभिमानाची शिकवण अनमोल जाना. तुमचं नाव अजरामर, गातो सारा देश. धर्मवीर संभाजी महाराज, तुम्ही आमचे विशेष. जय धर्मवीर संभाजी महाराज. तर हे जे ठिकाण आहे ते खूप विशेष अशा ठिकाणी बसलेलं आहे, कारण इथं आहे त्रिवेणी संगम. भामा, भीमा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या संगमावरती हे स्थान आहे आणि ह्याच ठिकाणी एक खूप छान असं महादेवाचं मंदिर देखील आहे. त्याचं नाव आहे संगमेश्वर महादेव.
महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यावरती आता आपण आलेलो आहोत संगमेश्वर मंदिराच्या आतमध्ये. आता घेऊया महादेवांचं देखील दर्शन. खूप पुरातन अशा शैलीचं हे महादेव मंदिर आहे. ह्या मंदिराचा पुढचा भाग बघितल्यानंतर थोडं थोडं भुलेश्वर ह्या मंदिराची देखील आपल्याला आठवण होते. भुलेश्वर मंदिराचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही तो देखील नक्की बघा. अखंड दगडातील बांधकाम, खूप पुरातन असं नक्षीकाम, खूप छान असा घुमट आणि खूप छान अशा व्हाईब्स या मंदिरात येत आहेत आणि खूप सुंदर आणि खूप स्वच्छ असं हे मंदिराचा परिसर आहे. इथं आहे खूप छान अशी पाषाणातील विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि दुसरीकडे आहे एकाच पाषाणात बनलेल्या गणपती बाप्पांची देखील मूर्ती. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत त्रिवेणी संगमाकडे. तर इथं तीन नद्यांचा संगम आहे, तो म्हणजे भीमा नदी, भामा नदी आणि इंद्रायणी नदी. तर बऱ्याच दिवसांनंतर ह्या समाधी स्थळाला येऊन आणि महाराजांचं दर्शन घेऊन खरंच खूप धन्य वाटतंय, खरंच खूप उत्साहित वाटतंय. प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी ह्या समाधी स्थळावरती नतमस्तक झालंच पाहिजे आणि आपल्या लाडक्या शंभूराजांना श्रद्धांजली इथं वाहिलीच पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, हा आमचा छोटासा व्लॉग, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया एका खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune. Thank you so much.